नमस्कार, आज आपण बघणार आहोत संक्रांतीनिमित्त एकदम मऊ अशी tilachi vadi. ज्यांचं दाताचं दुखणं असेल किंवा ज्यांना चावता नीट येतच नसेल, दात दुखत असतील, असं सगळं असेल तरी ही वडी तुम्हाला आरामात खाता येईल, कारण तेवढी छान मऊ बनते ती. तर चला झटपट रेसिपीकडे वळूया. त्यासाठी ते पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा कप तीळ घेतलेली आहे. ही पॉलिश न केलेली तीळ आहे, ही भाजून घेणार आहे छान मंद मंद गॅसवर. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाणं चांगलं असतं. तिळीमध्ये अत्यंत चांगल्या प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात थंडीमध्ये आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश असायलाच पाहिजे. तर इकडे मी तीळ भाजून घेतलेली आहे, तिचा घमघमाट पसरतो आणि हलकासा रंग बदलतो तेव्हा समजायचा तीळ भाजून झालेली आहे, जाळायची नाही. त्यानंतर पाव कप घेतलेले आहे शेंगदाणे, ते पण आपण जसे दाण्याच्या कुटासाठी भाजून घेतो तसेच भाजून घेतलेले आहेत. त्याची साल काढली, गार होऊ दिले, साल काढली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एकतर जाडसर बारीक दळा किंवा बारीक पावडर करा, चॉईस तुमच्या आहे. तर मी इकडे मीडियम बारीक असं दळून घेतलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ दळणार आहे. हां, जेव्हा मी शेंगदाणे दळले तेव्हा त्यामध्ये मी वेलदोडा सुद्धा टाकला होता. तुम्हाला हवं तर तुम्ही वेलदोडा पावडर सुद्धा मिक्स करू शकतात. आता शेंगदाणा आणि तिळाचं जे कूट आहे ते एकत्र करायचं आहे आणि आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. पण तो त्याच्या आधी काय करायचं, आपल्याला ज्या पात्रात वड्या पाडायच्या आहेत त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे वड्या चिटकणार नाहीत आणि झटपट होईल. ही प्रोसेस आधीच करायची आहे गूळ वितळवण्याच्या. आता त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यात पाऊण कप घेतलेला आहे गूळ. मी ते अंदाजे असा थोडासा फोडून घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ नाहीये, साधाच गूळ आहे आपला. आणि अगदी दोन चमचे घेतलेला आहे पाणी. हे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस मीडियम टू लोच फ्लेमवर ठेवायचा आहे. हळूहळू गूळ वितळायला लागेल. अगदी पाक तारेची कन्सिस्टन्सी असं आपल्याला काहीच करायचं नाहीये. फक्त गूळ विरघळला, त्याला हलकीशी उकळी येते, म्हणजे आजूबाजूला त्याच्या बबल्स येतात, तेव्हा समजायचं आपला गूळ आता रेडी आहे वडी करण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत जे तिळकुटाचं मिश्रण आहे ते मिक्स करायचं आणि झटपट एकत्र करायचं आहे. आता गॅस बंद करायचा, कारण कढई व्यवस्थित गरम आहे. तर हे झटपट असं मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. आता मी यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालत आहे, नाही टाकलं तरी ऑप्शनल आहे, पण अशी जायफळाची, वेलदोड्याची चव तर छान लागतेच, पण तो सुगंध असतो तो मस्तच असतो, त्यामुळे इकडे मी टाकलेली आहे. आणि आता मी त्याच्या वड्या पाडण्यासाठी मिश्रण ज्याला आपण तूप लावलं होतं भांड्याला त्यामध्ये ओतून घेते. आणि वडी छान प्लेन एक सारखी व्हावी यासाठी मी माझ्याकडे खलबत्ता आहे प्लेन, त्याचं जे बेस आहे तो प्लेन आहे, त्याने असं थापून घेत आहे. तुम्हाला कितपत जाड हवी त्याप्रमाणे मिश्रण थाप थापून घ्यायचं आहे. आणि आता पाच मिनिटं मी गार होऊ देते ते, आणि त्यानंतर मस्त की वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
एकदम मस्त वड्या पडतात आणि खायला सुद्धा मऊसूद आहे. गार झाल्यावर पण कडक वगैरे अजिबात होत नाही. आणि अशा मस्तपैकी झटपट तिळगुळाच्या वड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत, तिळीच्या वड्या. तर ह्या संक्रांतीला नक्की करून बघा. जर तुम्हाला कोणत्या ना कोणत्या कारणामुळे दातांना जर कडक वडी किंवा लाडूचा त्रास होणार असेल तर अशी मौसूद वडी तिळाची करून बघा. आणि याची जर वडी करायची नसेल, लाडू करायचे असेल तर त्याचे लाडूसुद्धा तुम्ही बांधू शकतात. तर अशी झटपट तिळाची वडी बनवून तयार झालेली आहे, नक्की करून बघा आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट.